नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डबल ओ अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्म मध्ये आपलं सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण एक नवीन माहिती घेऊन आलेलो आहेत की जे आपण स्कॉलरशिपची एक्झाम देतो आठवी आणि पाचवीची, तर त्यामध्ये कोणते सब्जेक्ट असतात है ना, आणि त्या सब्जेक्ट पैकी एक बुद्धिमत्ता असतो, तर त्यामध्ये कोणते कोणते क्वेश्चन किती पर्सेंटला येतात, म्हणजे टोटल क्वेश्चन पैकी सगळ्यात जास्त प्रश्न कोणत्या टॉपिकवर विचारले जातात आणि सगळ्यात कमी क्वेश्चन कोणत्या टॉपिकवर विचारले जातात, त्यानुसार आपण भर देऊन अभ्यास करूया. तर तुम्हाला समजणार की ते म्हणतात ना की कमी अभ्यास करून सुद्धा जास्त मार्क्स कसे मिळवले जातात, त्याच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर त्याच्यासाठी म्हणून पूर्ण हा व्हिडिओ तुम्ही बघा. व्हिडिओ नक्कीच माहितीपूर्ण असणार आहे, तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. बेल आयकॉन प्रेस केल्यावर तुम्हाला असेच माहितीपूर्ण व्हिडिओज अपलोड केल्यानंतर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन युट्यूबवर येत राहणार. आपल्याकडे याच स्कॉलरशिप बॅचेस सुरू करण्यात आलेल्या आहेत. त्या बॅचेस आठवी करिता सुद्धा आहेत आणि पाचवी करिता सुद्धा आहेत. त्यामध्ये आपण काय करत करतो तर प्रॉपर अभ्यासाचे नियोजन, म्हणजे शाळेमध्ये जो आपल्याला सिलेबस सुरू आहे तो करून सुद्धा तिथे मार्क्स चांगले आणून सुद्धा आपण स्कॉलरशिप एक्झाम मध्ये कसं टॉप करू आणि त्यानंतर त्याचं आपण काय करतो, नियोजन करतो, आम्ही ते तुम्हाला सांगणार. त्यानंतर जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, म्हणजे प्रत्येक वर्षी स्कॉलरशिप एक्झाम घडवली जाते, तर त्यामध्ये कोणत्या प्रकारचे प्रश्न येतात, मग आपण त्यांना कसे टॅकल करायचे, या सगळ्यांचं आपण विश्लेषण इथे बघतो. त्यानंतर सर्व विषयांचं रेकॉर्डेड लेक्चर तुम्हाला बघायला मिळणार. जर तुम्ही लाईव्ह लेक्चर डिजिटल बोर्डवर जे लाईव्ह लेक्चर होणार आहे, या याला डिजिटल बोर्ड म्हणते, यावर लाईव्ह लेक्चर होणार. जर तुम्ही लाईव्ह लेक्चर बघणार तर तिथे पण तुम्हाला सुविधा आहे आणि नाही बघणं झालं तर रेकॉर्डेड लेक्चर सुद्धा तुम्हाला अनलिमिटेड टाइम बघण्याचा हा ऍक्सेस आहे. ठीक आहे. त्यानंतर टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट सुद्धा तुम्हाला मोफतच अवेलेबल होणार आहे. टेस्ट सिरीज त्या प्रकारे सेट केली जाते ज्या प्रकारे यावर्षीचे पेपर येणार. तुम्हाला ती एक आयडिया येऊन जाणार की जो पेरेंट्सच्या मनात हा क्वेश्चन असते की क्वेश्चन कोणत्या प्रकारचे येतात, किंवा लहान मुलांमध्ये पण तो प्रश्न असते की आम्ही ही परीक्षा कधी दिली नाही, मग प्रश्न कोणत्या प्रकारचे येणार वगैरे वगैरे. तर टेस्ट सिरीज दिल्यावर तुम्हाला ते पूर्ण तो डाऊटच पूर्ण क्लिअर होऊन जाणार आणि ई बुक नोट तुम्हाला तुमच्या अभ्यासासाठीही प्रोव्हाइड केली जाते. ठीक आहे. आणि व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा सुद्धा तुमच्याकडे अवेलेबल राहणार आहे. तर दिल्या गेलेल्या नंबरवर म्हणजेच eight zero one zero four five double seven six zero या नंबरवर तुम्हाला कॉल किंवा व्हॉट्सअप करून सुद्धा तुम्ही आपली बॅच जॉईन करून घेऊ शकता. आता आपण बघूया की काय असते हा पेपर पॅटर्न. पेपर पॅटर्न असा असते की दोन पेपर होतात. पेपर वन होतो, पेपर वन मध्ये मराठी आणि गणित असा एक सब्जेक्ट, असे दोन सब्जेक्ट राहतात आणि पेपर टू मध्ये इंग्लिश आणि बुद्धिमत्ता चाचणी असे दोन सब्जेक्ट, असं असे टोटल चार सब्जेक्ट आपल्याला आहेत स्कॉलरशिप एक्झाम मध्ये, आठवी असो की पाचवी असो. ठीक आहे.
मग आता हे काय आहे तर सिंपल प्रश्न तीन तीन थर्टी पर्सेंटचे येतात. म्हणजे suppose for an example for an example म्हणते की सपोज शंभर प्रश्न आहे, शंभर प्रश्नातले तीस प्रश्न हे खूपच इझी येणार, ठीक आहे. उरलेले तीस प्रश्न हे खूपच हार्ड येणार, पण जे मधातले चाळीस पर्सेंट आहे ते थोडेसे मीडियम येणार, की थोडंसं स्ट्रगल करावं लागेल आणि आन्सर येऊन जाणार. तर या सेव्हन्टी पर्सेंट या सेव्हन्टी पर्सेंट आपल्याला घेऊनच चालायचं. तर हे सेव्हन्टी पर्सेंट कोणते आहे ते आता आपण बघूया, ठीक आहे. नोट नोट हा आहे की twenty question twenty percent question चे उत्तर दोन अचूक पर्याय असतील. म्हणजे की सपोज एक प्रश्न आहे, हा क्वेश्चन दिलेला आहे सपोज आपल्याला, त्या क्वेश्चनच्या खाली चार ऑप्शन दिलेले असणार. आपण सहसा एक ऑप्शन टिक करतो कोणता पण, पण वीस पर्सेंट प्रश्न असे असणार ज्याच्यात कोणते पण दोन अचूक उत्तर असणार. तर त्यासाठी तुम्हाला तसा अभ्यास करावा लागेल की तुम्ही शुअर असणार की हे दोन आन्सर त्यातले शुअर शॉर्ट दोन आन्सर आहेत, ठीक आहे. आणि तिथे दिलेलं नसते, तिथे दिलेलं नसते की कशात दोन टिक करायचं आहे, तिथे फक्त बॉक्स दिलेले असणार, त्या क्वेश्चन वरून कळून जातं आपल्याला, ठीक आहे. ते मग आपण जेव्हा टेस्ट सिरीजचा सराव करू, जेव्हा आम्ही पीवायक्यू जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण घेऊ, तेव्हा तुम्हाला या प्रत्येक गोष्टी क्लिअर होऊन जाणार, काहीच टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. आता आपण बघूया की हे बाकी तीन सब्जेक्ट आपण नंतर बघूया. मेन आपण बघूया आता बुद्धिमत्ता चाचणीचं कसा काय असतं. तर बुद्धिमत्ता बुद्धिमत्ता चाचणीमध्ये पन्नास प्रश्न येतात, त्या पन्नास प्रश्नांचे मार्क शंभर असतात, म्हणजे एक प्रश्न हा दोन मार्क्सला असतो, ठीक आहे. आता बघूया आपण की सगळ्यात जास्त प्रश्न कोणत्या याच्यावर विचार. आता पन्नास प्रश्न आहे, त्या पन्नास प्रश्नांपैकी बारा पर्सेंट म्हणजेच टेन पर्सेंट किती होणार, पाच प्रश्न है ना. पन्नास प्रश्नांपैकी पाच प्रश्नांच्या वर प्रश्न कशावर विचारले जाणार, क्रम म्हणजे सिरीज, तर्क व अनुमान म्हणजेच इन्फरन्स, कूट प्रश्न म्हणजेच पझल, यावर ट्वेल्व पर्सेंट प्रश्न विचारले जाणार. समजत आहे? या पन्नास प्रश्नांपैकी ट्वेल्व पर्सेंट प्रश्न. याच पन्नास प्रश्नांपैकी टेन पर्सेंट प्रश्न कशावर विचारले जाणार, आकृतीचे पृथक्करण म्हणजे सेपरेशन. एक आकृती दिली राहते, त्याला तोडून आपल्याला सांगावं लागते की ही बनणार कशी, तोडलेली आकृती कशी दिसणार. आकलन म्हणजेच असेसमेंट, ठीक आहे. हे सगळं सांगेल मग, हे खूप व्हास्ट आहे एक्सप्लेन करायला. वर्गीकरण, क्लासिफिकेशन, सम समसंबंध, कोरिलेशन किंवा अॅनालॉजी. एक सपोज दोनचं रिलेशन दिलंय, त्यानुसार तिसऱ्या आणि चौथ्याचं रिलेशन सांगावं लागतं आपल्याला. आणि सहा पर्सेंट प्रश्न असे विचारले जातात, कसे, प्रतिबिंब किंवा प्रतिमा म्हणजेच मिरर वॉटर इमेजेस. की सपोज आता घड्याळात सहा वाजलेले आहेत, तुम्ही ते मिरर मध्ये बघणार तर किती वाजणार, किंवा ते सहा तुम्ही पाण्यात बघणार तर त्याची प्रतिबिंबा कशी दिसणार, हे सगळं.
सांकेतिक भाषा म्हणजे कोडिंग डिकोडिंग, लयबद्ध मांडणी आणि मनोरे. मनोरे काय असतात? इथे सपोज पाच घटक आहे, इथे चार, तीन, दोन, एक असं ते राहतात, याला मनोरे म्हणतात. आणि मग ते उलटे सरळ कसे येऊ शकतात यावर प्रश्न विचारतात. ठीक आहे, तर आपल्याला मेन यामध्ये काय समजून घ्यायचंय की आपल्याला लक्ष द्यायचंय पहिले याच्यावर. सपोज या यामध्ये जर टोटल पैकी बारा पर्सेंट प्रश्न विचारतात, मला सांगा आपले बारा पर्सेंट मार्क्स फिक्स होऊन जाणार, म्हणजेच इथले चोवीस पर्सेंट मार्क्स आपले फिक्स होऊन जाणार, कारण की एक प्रश्न हा दोन मार्क्स आहे. किती? एक क्वेश्चन हा दोन मार्क्सचा असल्यामुळे आपण जर हे हे तीन फक्त तीन टॉपिक आहे बारा बारा पर्सेंटेजसाठी, तर तुम्ही विचार करा फक्त हे तीन टॉपिक इझिली आपण करून घेतले आणि खूप इझी आहे ते. कूट प्रश्न म्हणजे तर ते जे आपण म्हणतो ना की रिलेशन वगैरे दिलं असतं, ब्लड रिलेशन, की ही मामाची मुलगीची असं काहीतरी दिलं असतं आणि ती आता माझी कोण लागणार, असं काहीतरी प्रश्न त्यामध्ये कूट प्रश्न येतात. तर्क व अनुमान म्हणजे एखादी गोष्ट दिलेली आहे, मग त्यापासून आपल्याला डोकं लावून काढावं लागते की याच्यातून हे उत्तर निघणार पण की नाही, बस इतकं. आणि हे क्रम म्हणजे सिरीज, की ते आपण जे शिकतो ना की दोन चार आठ दिल्या, मग आठ नंतर काय येणार तर सोळा येणार, याला सिरीज म्हणतो. एक्झाम्पल बस एवढा केला तर आपले एक्स्ट्रा मार्क्स होऊन जातात. त्यानंतर हे चार प्रश्न तुम्ही या सात वर जास्तीत जास्त फोकस करा, अर्धा पेपर अर्धा नाही एट्टी पर्सेंट पेपर आपला तसा निघून जाणार. ठीक आहे, असा होता हा आजचा व्हिडिओ. बाकी आपण बाकी सब्जेक्टचा बाकी नंतर बघूया. आणि तुम्हाला काही पण डाऊट्स गेल्यास डाऊट गेल्यास तुम्हाला दिल्या गेलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा. काय नंबर आहे? Eight zero one zero four five double seven six zero या नंबरवर तुम्हाला काय करायचं, कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि लवकरात लवकर बॅच जॉईन करून घ्यायचे, कारण की लाईव्ह लेक्चर बघाल तर तुम्ही तिथल्या तिथे कमेंट्स आम्हाला विचारू शकाल. ठीक आहे, तर असा होता आजचा माहितीपूर्ण व्हिडिओ. तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. Thank you.